नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्रशांत डेळे तुमचं स्वागत करतो इन्फिनिटी अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. तर आज आपण MPSC non gazetted group B आणि C मधील जनरल सायन्स या सब्जेक्टच्या सिलेबसचा थोडक्यात आढावा घेणार आहोत आणि त्या सिलेबसमध्ये असणाऱ्या विविध घटकांची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की इन्फिनिटी अकॅडमी येणाऱ्या काळामध्ये PSI foundation course सुरू करत आहे आणि या कोर्समध्ये तुम्हाला सर्व विषयांचा डिटेल अभ्यासक्रम घेतला जाईल व त्याचबरोबर तुम्हाला वेगवेगळ्या सराव चाचण्या घेतल्या जातील आणि सर्व विषयांचा डिटेलमध्ये तुम्हाला सिलेबस कव्हर केला जाणार आहे. तर आज आपण MPSC non gazetted group B आणि C म्हणजेच कंबाईन एक्झामची प्री आणि मेन्स याच्यामध्ये असणाऱ्या जनरल सायन्स या विषयाच्या <clears throat> विविध घटकांचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. तर MPSC ने जो आपल्याला सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसवर आपण चर्चा करणार आहेत. तर चला तर मग थोडक्यात आपण समजून घेऊया की MPSC pre group B आणि C च्या प्री आणि मेन्सचा सिलेबस सायन्ससाठी काय आहे आणि त्याच्यामध्ये कुठले महत्त्वाचे घटक आपल्याला कव्हर करायचे आहेत या बॅचमध्ये. तर पहा, तर सर्वप्रथम आपल्याला ही गोष्ट लक्षात घ्यायची की ही जी एक्झाम असणार आहे Maharashtra non gazetted services examination group B आणि C या परीक्षामधून PSI त्याचबरोबर STI आणि इतर पदांसाठी ही परीक्षा घेतली जाते. तर त्यामध्ये प्री आणि मेन्स असे दोन टप्पे असतात. तर या दोन्हीही टप्प्यावर आपल्याला जनरल सायन्स हा विषय त्यांनी ठेवलेला आहे. तर हा विषय अनेक विद्यार्थ्यांना अत्यंत अवघड जातो आणि तो अवघड जाण्यामागे त्याची काही कारणं आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं कारण ते म्हणजे आहे की शालेय स्तरावर तयारी करताना आपण काय करतो की शालेय स्तरावर तयारी करताना एकतर काही विद्यार्थ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं असतं, म्हणजे विज्ञान या विषयाला त्यांनी दुर्लक्षित केलेलं असतं आणि इतर विषयांचा अभ्यास ते जास्त मन लावून करत असतात. तर त्याचसोबत दुसरा मुद्दा जो आहे ज्याच्यामुळे आपल्याला विज्ञान अवघड जातं तो म्हणजे आपण कन्सेप्च्युअल क्लॅरिटी शिवाय आपण पुढे जात असतो. म्हणजे कन्सेप्ट न समजून घेता आपण विषयाची तयारी करतो किंवा त्या विषयाचा अभ्यास करताना फक्त वाचन करतो, कन्सेप्ट समजून घेत नाही. तर विज्ञान या विषयामध्ये कन्सेप्टचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे conceptual clarity is very important. Concept ज्या आहेत त्या समजून घेण्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे.
कुठलीही कन्सेप्ट समजून न घेता आपण जर पुढे जात असू तर आपण चूक करतोय. विज्ञानामध्ये तुम्हाला कन्सेप्ट समजल्याशिवाय तुम्ही जर त्या विषयाचा अभ्यास पुढे नेत असाल किंवा एखादं पुस्तक वाचलं, फक्त वाचणं महत्वाचं नाही, त्याच्यातल्या कन्सेप्ट समजून घेणं, त्याच्यावर आपल्याला चिंतन करायचंय, मनन करायचंय, त्याचा आपल्या रोजच्या जीवनाशी काही संबंध आपल्याला लावता येतोय का याचा विचार करायचा आहे. म्हणजे ती गोष्ट आपल्याला चांगल्या पद्धतीनं लक्षात येऊ शकते. जसं की हायड्रोक्लोरिक ॲसिड हे जे ॲसिड आहे, आम्ल आहे, ते आम्ल आपल्या पोटामध्ये कार्य करतं अन्नपचनासाठी. तर त्याच्याबद्दल आपण जेव्हा ऐकतो तेव्हा आपण रोज जो की आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होतो तो का होतो हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं लक्षात येऊ शकतं. म्हणजे विज्ञानातल्या संकल्पनांचा, विज्ञानातल्या अभ्यासाचा वापर आपण आपल्या रोजच्या जीवनाशी जर केला तर त्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीने समजू शकतात. तर आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्यायच्यात, एक तर कन्सेप्ट क्लिअर करायच्यात आणि कन्सेप्ट क्लिअर करत करत आपल्याला पुढे जायचंय. तर सर्वप्रथम आपण प्रिलिमसाठी जनरल सायन्सचा कोणता भाग आहे तो पाहणार आहेत, कुठले सब्जेक्ट्स आहेत आणि त्याच्यातले काही घटक कशा पद्धतीने आपल्याला महत्वाचे आहेत आणि त्याची तयारी मी तुमच्याकडून विशेष पद्धतीने करून घेणार आहे. प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला मी अत्यंत सोप्या भाषेमध्ये एक्सप्लेन करणार आहे. वेगवेगळ्या प्रकारे फिजिक्समध्ये असणारे न्यूमरिकल्स आपण त्याच्यावर पण डिस्कशन करणार आहेत. तर पहा, तर सर्वप्रथम तुम्हाला इथं अभ्यासक्रम हा जो वर्ड दिलेला आहे त्या अभ्यासक्रमामध्ये सामान्य विज्ञान असा शब्द वापरलेला आहे. तर ज्याला आपण जनरल सायन्स असं म्हणतोय, त्यांनी कुठंही पर्टिक्युलरली एखाद्या विषयामध्ये आपल्याला अत्यंत खोलात जाऊन अभ्यास करायचा असं म्हटलेलं नाहीये. तर एका लेमनला म्हणजे एका सामान्य व्यक्तीला ज्यानं एक 10वी पर्यंत शिक्षण असेल किंवा 12वी पर्यंत शिक्षण असेल ते व्यवस्थित पूर्ण केलंय, अशा व्यक्तीला सुद्धा या विज्ञानातल्या कन्सेप्ट माहीत असाव्यात असा विचार करून त्यांनी तो शब्द तिथं वापरलेला. सामान्य विज्ञान म्हणजे रोजच्या जीवनामध्ये विज्ञानाशी निगडीत असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या कन्सेप्ट आहेत त्याचा अभ्यास आपल्याला या बॅचमध्ये करायचा आहे, या जनरल सायन्सच्या सब्जेक्टमध्ये करायचा आहे. लक्षात घ्या, सर्वप्रथम विषय हा जनरल आहे, त्याला खूप खोलात जायचं नाहीये. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे PhD वगैरे करायची नाहीये. काही विद्यार्थी एखाद्या विषयाचे NCERT 11th 12th वाचून आणखीन काही जास्त माहिती मिळवता येते का याचा विचार करतात. तर आपल्याला एक एक्झाम ओरिएंटेड म्हणजे एक्झामला जे आवश्यक आहे, सिलेबसला जे गरजेचं आहे ते आपल्याला करायचंय आणि त्याच्यातून आपल्याला रिझल्ट आणायचा आहे. म्हणजे परीक्षेची डिमांड काय आहे, परीक्षेला काय लागतं हे पाहायचंय आणि त्याच्याशी निगडीतच आपल्याला पुस्तकं वाचायची आहेत आणि अभ्यास करायचा आहे. तर सर्वप्रथम विज्ञानामध्ये तुम्हाला भौतिकशास्त्राचा अभ्यास करावा लागणार आहे. भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स म्हणतो त्याला आपण. आता ज्या विद्यार्थ्यांचं बॅकग्राऊंड आर्ट्स आणि कॉमर्स आहे त्यांना विज्ञान हा विषय अवघड जातो हे निश्चित आहे. पण आपण काही पुस्तकं, आपण ही बॅच जेव्हा तुम्ही पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आलेला असेल की मी MPSC ची ग्रुप बी आणि सी ची प्री आणि मेन्स मधून विज्ञान अत्यंत चांगल्या पद्धतीने मी सोडवू शकेल आणि त्यामध्ये चांगले मार्क्स संपादित करू शकेल, एवढा विश्वास तुम्हाला येईल याची मी हमी देतो. तर तुम्हाला भौतिकशास्त्रामध्ये पहा, भौतिकशास्त्रामध्ये काही महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत, ज्याच्यामध्ये बघा पहिला टॉपिक जो असणार आहे गती असतो, त्यानंतर गतीचे प्रकार, तिचे समीकरणे यांचा अभ्यास करायचा असतो. भौतिक राशी असतात त्यांचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ध्वनीचा अभ्यास करायचा आहे, प्रकाशाचा अभ्यास करायचा आहे. प्रकाश टॉपिकमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्यासोबतच तुम्हाला गणितीय उदाहरणांचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. गणितीय उदाहरणे म्हणजे ज्याला आपण न्यूमरिकल्स म्हणतोय, तर हे न्यूमरिकल्स आजकाल MPSC च्या एक्झाम मध्ये विचारण्यात येत आहेत आणि ती न्यूमरिकल्स आपल्याला इथं सॉल्व्ह करून घ्यायची आहेत आणि त्यासाठी मी काही स्पेशल लेक्चर सुद्धा त्याच्यासाठी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्पेशली प्रकाश असेल किंवा ध्वनी असेल या टॉपिक्सवरचे न्यूमरिकल्स मी तुम्हाला सराव करून घेणार आहे, इथं सोडवून देणार आहे आणि त्यातून तुम्हाला मग तुमच्या कन्सेप्ट पण क्लिअर होतील आणि तुम्ही ती स्वतः गणितीय उदाहरणं सोडवू शकाल. त्यानंतर ध्वनी प्रकाशासोबत तुम्हाला विद्युत धारा हा टॉपिक सुद्धा आपण कव्हर करणार आहेत, विद्युत धारा. त्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिझम, विद्युत चुंबकत्व हे सुद्धा आपण घेणार आहेत. म्हणजे फिजिक्स मधील भौतिकशास्त्रातील अत्यंत महत्वाचे, त्याचबरोबर बल व ऊर्जा असेल, कार्य असेल, बल, कार्य व ऊर्जा, शक्ती असेल, या टॉपिकचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत आणि यातील संकल्पना अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला केमिस्ट्रीमधील काही महत्त्वाच्या संकल्पना आपल्याला तिथं पाहायच्या आहेत, ज्याला आपण रसायनशास्त्र म्हणतोय मराठीमध्ये. पहा, रसायनशास्त्रामध्ये तुम्हाला द्रव्य असेल, त्याचे वेगवेगळ्या अवस्था असतील, त्याचा आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. द्रव्य, द्रव्याच्या अवस्था जसं स्थायू, द्रव, वायू, प्लाझ्मा, बोस आईन्स्टाईन कंडेन्सेट यासारख्या द्रवाच्या अवस्था आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची. त्यानंतर इथं रसायनशास्त्रामध्येच आपण आवर्त सारणीचा अभ्यास करणार आहेत. त्यानंतर आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्यांचे वर्गीकरण, ज्यामध्ये धातू, अधातू, धातू सदृश मूलद्रव्य यांचा आपण अभ्यास करणार आहेत. केमिस्ट्रीमध्येच आपण इथं आम्ल, आम्लारी यांचा अभ्यास करणार आहेत. त्यानंतर संयुगे, मिश्रणे यांचाही आपण अभ्यास करणार आहेत. रासायनिक अभिक्रियांचे प्रकार आपण पाहणार आहेत. रासायनिक अभिक्रिया व त्यांचे प्रकार याचा अभ्यास आपण रसायनशास्त्रामध्ये करणार आहेत. भौतिकशास्त्रात आपण ध्वनी आणि प्रकाश याला जास्त करून महत्त्व देणार आहेत, कारण त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. जसं ध्वनीचा वेग आहे, त्यानंतर प्रकाशावर तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत, न्यूमरिकल्स. तर हे आपण एकदम चांगल्या पद्धतीनं करून घेणार आहेत. त्यानंतर प्राणीशास्त्रामध्ये तुम्हाला आपण पेशी असतील, ऊती असतील, त्यानंतर वेगवेगळ्या मानवी शरीरशास्त्र याचा थोडक्यात अभ्यास करणार आहेत. सोबतच आपण या संस्थाचा म्हणजे पचन संस्था असेल, श्वसन संस्था असेल, ह्या ज्या संस्था आहेत या उत्सर्जन संस्था असेल, यांचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत आपण या बॅचमध्ये. तर तुम्हाला पेशी असतील, ऊती असतील, बायोलॉजीमध्ये दोन ब्रांचेस आहेत ज्याच्यामध्ये बॉटनी आणि झूलॉजी. तर झूलॉजीमध्ये आपण प्राण्यांचा विशेषतः अभ्यास करतो, ज्याच्यामध्ये आपण मानवी शरीररचना व मानवी शरीरामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या संस्था त्यांचा डिटेलमध्ये आपण अभ्यास या बॅचमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर वनस्पती शास्त्रामध्ये तुम्हाला वनस्पतींचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं जिम्नोस्पर्म असेल, जिम्नोस्पर्म ज्याला आपण अनावृत्त बीजी असं म्हणतोय, अनावृत्त बीजी, अँजिओस्पर्म आवृत्त बीजी, म्हणजेच ज्या वनस्पतींच्या बिया या फुलामध्ये आणि फळामध्ये लपलेल्या असतात त्यांना आपण आवृत्त बीजी म्हणतो. आणि अनावृत्त बीजीमध्ये हे जे काही सीड्स असतात ज्याला बीज म्हणतो हे ओपन असतात, यांना फुलं किंवा फळामध्ये ते लपलेले नसतात. तर अशा प्रकारे वनस्पतींचे प्रकार आणि त्यांची वैशिष्ट्ये आपल्याला वनस्पती शास्त्रामध्ये पाहिजेत. सोबतच आपल्याला आरोग्यशास्त्राचा अभ्यास करायचा आहे. तर आरोग्यशास्त्रामध्ये कुठल्या संकल्पना आपण क्लिअर करणार आहोत ते पाहूया. तर बघा, आरोग्यशास्त्र म्हणजे आपल्या आरोग्याशी निगडीत असणाऱ्या वेगवेगळ्या संकल्पना आपण त्याच्यामध्ये अभ्यासणार आहेत. जसं की वेगवेगळे रोग आहेत, ते रोग मानवाला होणारे, वनस्पतींना होणारे, प्राण्यांना होणारे रोग आहेत. त्यातले या रोगांची कारणं वेगवेगळे असू शकतात. काही रोग हे जीवाणूजन्य असतात, काही विषाणूजन्य असतात, त्याचबरोबर काही कवकजन्य असतात. तर असे सर्व रोग आपण पाहणार आहेत. महत्वाचे डिसीजेस ज्याला आपण डिसीज असं म्हणतोय. तर हे वेगवेगळे जीवाणूजन्य म्हणजे बॅक्टेरियामुळे होणारे आजार, व्हायरसमुळे होणारे आजार, त्यानंतर फंगसमुळे होणारे आजार, सोबतच <clears throat> पॅरासायटिक डिसीजेस पण आपण पाहणार आहेत. पॅरासाइट यांचाही आपण अभ्यास करणार आहे. परोपजीवी, परजीवी ज्या वनस्पती परजीवी जे असतात ज्यांना आपण पॅरासाइट्स म्हणतो, तर त्यांचाही आपण अभ्यास याच्यामध्ये करणार आहेत. आरोग्यशास्त्रामध्ये सोबतच आपल्याला व्हिटॅमिन्सच्या डिफिशियन्सीमुळे होणारे आजार असतील किंवा आणखीन प्रोटीनच्या डिफिशियन्सीमुळे होणारे आजार असतील किंवा व्हिटॅमिनमधल्या वेगवेगळ्या व्हिटॅमिन्स डी असेल, सी असेल, ए असेल यांच्या डिफिशियन्सीमुळे होणारे आजार यांचा अभ्यास आपण याच्यामध्ये करणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला जनरल सायन्समध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि हायजीन ज्याला आपण आरोग्यशास्त्र म्हणतो याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची, ज्या बॅचमध्ये आपण सायन्सचा अत्यंत डिटेल आणि चांगल्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं अभ्यास करणार आहेत, जेणेकरून सायन्सची भीती तुमची निघून जाणार आहे. आणि त्यासाठी आपण प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर त्याच्यावर PYQ, previous year questions असतील किंवा MCQ असतील यांचा आपण जास्तीत जास्त सराव करून घेणार आहेत. तर आता मेन्सला पाहायचंय. मेन्सला याच्यातला हा जो पार्ट आहे तो part as it is repeat होणार आहे आणि टेक्नॉलॉजीचा जो पार्ट आहे तो थोडासा नवीन असणार आहे. तर प्रिलिम्सला तुम्हाला <clears throat> सायन्सला 15 क्वेश्चन्स पर्यंत क्वेश्चन्स विचारले जातात, ज्याच्यामध्ये 9 to 10 questions are directly asked from biology. तुम्हाला 9 ते 10 क्वेश्चन हे बायोलॉजीवरून विचारले जात आहेत आणि 3 ते 5 क्वेश्चन हे फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्र याच्यातून विचारले जात आहेत. म्हणजे तब्बल 100 क्वेश्चन्स पैकी, 100 क्वेश्चन पैकी 15 क्वेश्चन्स म्हणजे 100 पैकी 15 प्रश्न हे तुम्हाला सायन्सवरच विचारले जाणार आहेत. जर तुम्हाला प्रिलिम्स क्रॅक करायचे असेल तर तुम्हाला सायन्स शिवाय पर्याय उरणार नाहीये. तुम्हाला सायन्स आज ना उद्या तयारी त्याची करावीच लागणार आहे. त्याच्यामुळे त्याची सुरुवात तुम्ही आत्तापासून केलेली कधीही चांगली राहील, कारण पूर्व परीक्षा प्रिलिम्स तुम्हाला क्रॅक करायची असेल तर तुम्हाला सायन्स शिवाय पर्याय नाहीये. तसंच मेन्सलाही आता तो विषय आलाय, त्याच्यामुळं तुम्हाला मेन्ससाठी सुद्धा सायन्सची तयारी करावी लागणार आहे. तर <clears throat> आपण मेन्सकडे वळूया थोडंसं.
तर मेन्समध्ये तुम्हाला <clears throat> भौतिकशास्त्र हा परत इथं असणार आहे, रसायनशास्त्र असणार आहे, प्राणीशास्त्र असणार आहे, वनस्पतीशास्त्र असणार आहे. हे सर्व विषय पूर्वचे तुम्हाला परत एकदा मेन्समध्ये रिपीट होणार आहेत. आणि याच्यामध्ये एका क्वेश्चनचं वेटेज हे 2 गुण असणार आहे, म्हणजे 100 प्रश्न असतील त्याच्यात 100 प्रश्न हे 200 गुणांसाठी विचारले जातील. त्याच्यामध्ये 10 ते 15 क्वेश्चन तुम्हाला सायन्सवर विचारले जाणार आहेत. तर तुम्हाला तयारी अत्यंत व्यवस्थित करायची आहे. तर तयारीच्या वेगवेगळ्या टप्प्यांचा मी तुम्हाला सांगेलच कुठल्या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे. त्याच्या अगोदर हा जो ई घटक आहे तो आहे दूरसंवेदन, हवाई व ड्रोन छायाचित्रण, भौगोलिक माहिती प्रणाली व त्याचे उपयोजन, सोबतच माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान याचाही तुम्हाला समावेश सिलेबसमध्ये केलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हा जो घटक आहे तो कन्सेप्च्युअल क्लिअरिटीपेक्षा तुम्हाला त्याचं उपयोजन म्हणजे रिमोट सेन्सिंगचा घटक आहे. रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञान कुठं वापरलं जातं? आज आपण आधुनिक जगामध्ये जगतोय जिथं रिमोटचा वापर केला जातो, तर तसंच आपल्याला सॅटेलाइटचा उपयोग करून रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. सोबतच GIS म्हणजे जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम, तर या GIS चे वेगवेगळे ॲप्स गव्हर्नमेंटने डेव्हलप केलेले आहेत. तर इथं डाटा कलेक्शन, मॅनेजमेंट आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन, सॉरी ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे. तर GIS चे वेगवेगळे ॲप्स गव्हर्नमेंटने, जसं इस्रोने भुवन नावाचं ॲप तयार केलेलं आहे, तर असे वेगवेगळे, सोबत आर्क GIS नावाचं ॲप आहे. तर हे तुम्हाला ॲप जे असणार आहेत त्यांचा अभ्यास तुम्हाला इथं करायचा आहे. आणि वेगवेगळे जे काही तंत्रज्ञान याच्यामध्ये दूरसंवेदन, रिमोट सेन्सिंग असेल, GIS technology असेल, तर याच्यामध्ये विकसित झालेले वेगवेगळे सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स याचा अभ्यास आपल्याला या घटकामध्ये करायचा आहे. आणि सर्वात शेवटी ज्याला आपण माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान म्हणतो, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी, या घटकाचाही आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत. तर पूर्व आणि मेन्सला, पूर्व आणि मुख्य परीक्षेला तुम्हाला सायन्स अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. सायन्स शिवाय कुठल्याही विद्यार्थ्याची प्री आणि मेन्स क्रॅक होऊ शकणार नाहीये. म्हणजे तुम्हाला सायन्स चांगल्या पद्धतीनं सायन्सचा अभ्यास करावाच लागणार आहे. तर सायन्ससाठी कुठली बुक लिस्ट असेल जी मी सजेस्ट करू शकतो तुम्हाला, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे सर्वात महत्त्वाची पुस्तकं म्हणजे तुम्हाला स्टेट बोर्डची 5 ते 10ची सायन्सची पुस्तकं करायची आहेत. लक्षात घ्या, स्टेट बोर्ड तुम्हाला कव्हर करायचं आहे. आता 5 ते 10 शक्य होणार नाहीये काही लोकांना, तर ते म्हणतील की स्टेट बोर्डसाठी मग 8 ते 10ची, 8 to 10ची स्टेट बोर्डची बुक्स करायचे. सोबतच 8th to 10th NCERT ची बुक्स करायचे. NCERTच्या बुक्समधून म्हणजे ज्यांना इंग्लिशमधून वाचून समजत असेल त्यांनी इंग्लिशमध्ये करायची आहेत, अदरवाईज ते तुम्हाला हिंदीमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्हाला NCERT चांगल्या पद्धतीनं करायच्या आहेत सायन्ससाठी, आणि ज्यांना पॉसिबल नसेल त्यांनी स्टेट बोर्डची पुस्तकं सायन्ससाठी करायची आहेत. आता स्टेट बोर्ड आणि NCERT का वाचायची आहेत, तर ती अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण 60 to 70% questions ते डायरेक्टली आपल्याला स्टेट बोर्ड किंवा NCERT मधून विचारलेले पाहायला मिळतात. त्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये सायन्ससाठी रंजन कोळंबे सर असतील किंवा सचिन भस्के सर असतील किंवा तुषार घोरपडे सर असतील, यांचे बुक्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आता प्रीसाठी तुम्हाला जनरल सायन्स असा सब्जेक्ट आहे आणि मेन्ससाठी तुम्हाला सायन्स आणि टेक्नॉलॉजी असा सब्जेक्ट आहे. तर सायन्स आणि टेक्नॉलॉजीसाठी तुषार घोरपडे सर आणि रंजन कोळंबे सरांची पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. सोबत फक्त प्रीचा विचार केला तर तुम्ही सचिन भस्के सरांचं पुस्तक करू शकता आणि ते केल्यानंतर म्हणजे तुम्हाला NCERT किंवा स्टेट बोर्ड आणि सोबत यापैकी एखादं रेफरन्स बुक करायचंय. ज्याला कुणाला आणखीन थोडंसं वेगळं काहीतरी पुस्तकातून करायचंय तर त्यांनी लुसेंटचं जनरल सायन्स नावाचं पुस्तक आहे, त्याच्यातून सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. पण state board and NCERTs are compulsory, then you can go to other books, reference books. म्हणजे याच्यातलं कुठलंही एखादं बुक तुम्हाला निवडायचंय आणि त्याच्यातून सायन्सचा अभ्यास करायचा आहे. तर सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोमध्ये झू आणि बॉटनी यांचा आपण डिटेल अभ्यास करणार आहे, सोबत हायजीनचा पण अभ्यास करणार आहेत, आरोग्यशास्त्राचा. आणि टेक्नॉलॉजीमध्ये मग रिमोट सेन्सिंग असेल, GIS असेल किंवा इन्फॉर्मेशन आणि कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी असेल, याचा डिटेलमध्ये अभ्यास करणार आहेत. तर इन्फिनिटी अकॅडमी 17 जूनला, 17 जून 2024 ला आपण PSI foundation batch start करतोय आणि या बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषय अतिशय व्यवस्थितपणे कव्हर केले जातील, त्याच्यावर टेस्ट कंडक्ट केल्या जातील आणि त्याचे रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिले जातील. या बॅचच्या इन्फॉर्मेशनसाठी, माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. त्याचबरोबर इन्फिनिटी अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल आणि सोबतच <clears throat> YouTube channel पण आहे, तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करून शेअर पण करायचं आहे. Thank you.